नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर, आवकल्ली दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार, कमाल दर आहे चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवकल्ली तीन हजार चारशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे दोन, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे शहात्तर रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरखेड डांकी, आवकल्ली आठशे दहा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरखेड, आवकल्ली तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये.